मुळामध्ये आमच्या कणकोलीला कणकुलीसाठी हे नवीन नाही सन्मान्य राणेसाहेबांच्या कारकिर्दीमध्ये असंख्य वेळी सगळेजण एकवटलेले आहेत आणि तेव्हा तेव्हा आमच्या कणकोलीकरांनी राणेसाहेबांच्या बाजूला नेहमी राहिलेलं आहे शेवटी राणेसाहेबांच्या कणकुलीची ताकद बघा जे कोणाला दमलं नाही शिंदे आणि ठाकरेंना एकत्र आणण्याचं ते राणेसाहेबांच्या कणकुलीने करून दाखवलेलं आहे आणि दुसरी बाब अशी आहे कोणी कोणावर इलेक्शन लढावं ह्याच्याबद्दल हो। मला काही आक्षेप नाही प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे प्रत्येकाने मनसोक्त तिथे येऊन प्रचार शेवटी लोकशाही आहे आमची जनता सुज्ञ आहे लोकांनी शहर विकास आघाडी करावी एकत्र यावं हो। बिलकुल मला त्याच्याबद्दल हरकत नाही प्रत्येकाला त्याचं स्वातंत्र्य आहे मी त्या सगळ्या गोष्टीचं स्वागत करतो शेवटी जनतेसमोर आम्ही सगळे मिळून आमच्या विकासाचाच अजेंडा घेऊन जाणार आहे मी तुम्हाला आज ह्या निमित्ताने स्पष्ट करतो कुठेही माझ्या माध्यमातून किंवा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून कोणच वैयक्तिक टीका करणार नाही राजकीय टीका पण आम्ही करणार नाही आम्ही एवढंच आमच्या आमच्या भाषणातून आमच्या इंटरव्ह्यूतून आमच्या संवादातून तुम्हाला कळेल की आम्ही कणकोलीसाठी मालवणसाठी वेंगुर्ल्यासाठी आणि आमच्या सावंतवाडीसाठी विकास काय करू पाहतोय एवढंच आमच्या तोंडातून निघणार आहे कोणी कितीही आरोप करून दे तुम्ही कितीही ब्रेकिंग न्यूज चालवा तुम्हाला अर्थ पण आमच्याकडून उत्तर तुम्हाला फक्त विकासाची भाषेत मिळणार तुम्हाला माझं पूर्ण नाव माहिती आहे ना नितेश नारायण राणे आहे चक्रव्यूहला कसं भेदणं हे नितेश नारायण राणे हे आम्हा लोकांना आम्ही त्याच्यात पीएचडी केलेली आहे